आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कायम दुष्काळी भाग असणाऱ्या खटाव माणसाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या भागाचे नंदनवन करण्यासाठी जिहे कठापूर योजनेची निर्मिती केली. गेल्या काही दिवसांपूर्वी या योजनेचं पाणीपूजन लोकप्रतिनिधींनी केलं, पण यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा साधा उल्लेखही केला नसला तरी खळखळणाऱ्या पाण्यातून बाळासाहेबांचे नाव उजळेल असा टोला कृष्णा खोरे विकास महामंडळाचे माजी उपाध्यक्ष शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी लोकप्रतिनिधींना लगावला. फडतरवाडी, तालुका खटाव येथे जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेच्या जलपूजन व दीप महोत्सव निमित्त कृष्णा खोरे विकास महामंडळ माजी उपाध्यक्ष बानगुडे पाटील बोलत होते. यावेळी शिवसेना उपनेते छायाताई शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख शेतकरी सेना प्रताप जाधव, उपजिल्हा प्रमुख दत्ता नलवडे, तालुका प्रमुख सचिन झांजुर्णे, तालुका प्रमुख रमेश बुराटे, तालुका प्रमुख संजय नागरे, भानदास कोरडे, संघटक यशवंत जाधव, अर्जुन मोहिते, शाखा प्रमुख अस्लम शिकलगार, उपतालुका प्रमुख आमीन आगा, पुसेगाव शहर प्रमुख आकाश जाधव, महिला आघाडी तालुका प्रमुख अनिता काळे, सत्वशीला जाधव, मुकुटवार कदम आदी मान्यवरांच्या उपस्थितीत योजनेची पाहणी करण्यात आली व पूजन करण्यात आले. औपचारिकदृष्ट्या योजनेची कळ दाबून पाणी सुरू करण्यात आले. पाण्याची ओटी भरण व दीपोत्सव व पाणीपूजन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी व तालुक्यातील शेतकरी व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बोलताना नितीन बानगुडे पाटील यांनी जिहे कठापूर योजनेचा इतिहास सांगितला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे योगदान किती आहे हे सांगितले. जरी लोकप्रतिनिधींनी बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा योजनेचा उद्घाटन प्रसंगी उल्लेख केला नसला तरी खळखळणाऱ्या या पाण्यातून बाळासाहेबांचे नाव उजळेल असे म्हणाले. युतीच्या काळात योजना कार्यान्वित झाली. बाळासाहेब ठाकरे यांनी या योजनेत विशेषतः लक्ष देऊन या योजनेच्या काळात भरून निधी टाकला आहे. योजना 80% काम पूर्णत्वास गेले व सरकार गेले. पुन्हा सरकार आले. मुख्यमंत्री कार्यालयात उद्धव ठाकरे यांनी या योजनेस प्रशासकीय मान्यता मिळवून दिली व केंद्राकडून मोठा निधी या योजनेस आणला. आज हे पाणी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन पोहोचले, यासाठी मोठा आनंद आहे. आमच्या आजपर्यंत या योजनेसाठी विविध आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना आहे व त्याचा अभिमान आम्हास आहे. त्यांच्या आंदोलनाला यश आज मिळाले आहे. विशेषतः त्यांचे अभिनंदन केले. यावेळी छायाताई शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व या योजनेच्या पाण्याची ओटीभरण ताईंच्या हस्ते करण्यात आले. यशवंत जाधव यांनी आभार मानले. प्रतिनिधी प्रकाश राजे घाडगे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.